हां नमस्कार सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्यांना उघडीप मिळालेली आहे परंतु आजची तीन तारीख आहे तर काय राहणार पुढची कंडिशन आता आज आहे तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस हो शेतकऱ्यांना म्हणजे आता काही एवढं काही मोठा पाऊस येणार नाही काय नाही ड्रायविंग काढायचं तर काढू शकता हा तर चार पाच सहाच्या दरम्यान तुरळक तुरळक कुठेतरी पाऊस पडणार असा हो का चार पाच सहाच्या दरम्यान तुरळक भागात तुरळक पाऊस पडण्याची शक्यता आहे हो हो का काय मोठा नाही असं नुकसानीच नाही पडणार काही नाही हो का आता सायबीन आता पुन्हा सातच्या नंतर निघून जाणार आहे सातला बऱ्याच भागातून निघून जाईल हो दहाला महाराष्ट्रातून जवळपास अर्ध्या भागातून निघून जाईल आणि पंधराला सगळ्या महाराष्ट्रातूनच निघून जाईल हो का म्हणजे पंधरा नंतर मग कुठंच पाऊस राहण्याची शक्यता नाही नाही हो का मग आला समोर तर फक्त अवकाळी पाऊस राहणार हो नंतर एखादा एखादा कमी दाबाचा पट्टा तयार होईल मग ते आला तर येईल असं नाही येणार मग हो का मग सर आता हे तीन चार पाच सहा आणि सात तारखेपर्यंत मग कोणकोणत्या भागात पाऊस पा। राहण्याची शक्यता आहे पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यात तुरळक कुठेतरी हो का जिल्हे सांगा सर शेतकऱ्यांना वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ नांदेड हिंगोली वाशिम अमरावती अकोला बुलढाणा परतवाडा हो दर्यापूर हा अकोट शेगाव नेकर हा इकडे ह्या पट्ट्यामध्ये समजा हो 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 समजा या पट्ट्या भागात पाऊस राहण्या शक्यता आहे तुरळक भागात हो पाऊस राहण्यास शक्यता आहे समजा म्हणजे असा जोरदार स्वरूपाचा पाऊस सध्या पडणारच नाही आता नाही नाही पडला तर एका दुसऱ्या ठिकाणी ये हे आता हे सांगितलं इकडच पाऊस आहे हो मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रा हा। गावा दहा गावात पडेल असं हो। आणि सर विदर्भामध्ये विदर्भामध्ये पडणार हे सांगितले ना विदर्भातले तिकडे पडणार आहे काही काही भागात हो का <laughs> आता सर बरेच शेतकरी मित्र मला असे कमेंट करत होते की हरभऱ्याचं नियोजन विचारा म्हणजे तुम्ही मागील वर्ष हरभऱ्याचं नियोजन सांगितलं होतं तर या वर्षी पण सुद्धा असे शेतकरी म्हणतात की सरांना विचारा बघ हरभराचं नियोजन कसं करावे शेतकऱ्याला करणार म्हणा काय करा हरभर पेट करता करायला काय हरकत नाही पंधरा तारखेला चांगली थंडी जाणवणार आहे पंधरा ऑक्टोबरला समजा समजा सगळ्यात सोपं एक लक्षात घ्या दहा ऑक्टोबर ते वीस ऑक्टोबर दरम्यान हरभर आणि गहू कसा पेरायचा सगळ्यात सोपं कारण सांगतो सांगा ना सर दहा ऑक्टोबर ते वीस ऑक्टोबर दरम्यान आपलं खोबऱ्याच तेल असते आपल्या घरी हो बरोबर आहे सर तेलच्या वाटेत ठेवलं किंवा उघड ठेवलं ज्या दिवशी खोबऱ्यात तेल घट्ट झालं की म्हणायचं हरभरा पेरायला हरकत नाही गहू पेरायला हरकत नाही शेतकरी तेच विचारत होते की आता तुम्ही कसे दरवर्षी नियोजन करताना हरभराच आणि आवरेज सुद्धा भरपूर घेता मग आता मला पेरा इकडी काय करा इकडीच बियाणं जास्त किलो पेरा चाळीस किलो पंचेचाळीस किलो पन्नास किलो पेरा एक पन्नास किलो हो आम्ही पेरतो काय झालं आम्ही पहिले पंचवीस तीस किलो पेरत होतो आठ नऊ क्विंटलचे उतार भेटायचे हो बरोबर आहे सर पस्तीस वर गेलो वर गेले हो गेल्या वर्षी मग पंचेचाळीस वर गेलो हो गेले पर्यंत सोळापर्यंत मग सर आता थंडी कशी राहणार समजा यावर्षी जास्त राहणार आहे जास्त राहणार का आता किती तारखेपासून सुरुवात होईल समजा थंडीची मग आणि नोव्हेंबरला चांगली सांगितलं हो दोन नोव्हेंबर सांगितले होतं मी यापूर्वी हो समजा मग दोन नोव्हेंबर पासून चांगली थंडी पडणार हो आणि समजा वी आपलं वीस ते तीस तारखेची आता हरभरा पेरणी व गहू पेरणी करायला काही हरकत नाही हो म्हणजे आता पेरायलाच पाहिजे रान नीट झाली का तर शेतकऱ्यांना आप आपण आपली तयारी करायची आता बर लगेच पेरणीची तयारी करायची कोणाची वाट बघायची नाही काही नाही हो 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 कारण की पाऊस आता परत काही मोठा पडणार नाही काही नाही त्याच्यामुळे पेरणीची तयारी करायला हरकत नाही हो बरोबर आहे सर नक्की पुन्हा रानं हडकले ना पुन्हा ते उगवत नाही हे होत नाही मग कडी काठायचं निघत नाही त्याच्यामुळं सायबीन निघायला आपण आपलं पेरणीची तयारी करायला पाहिजे हो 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 बरोबर आहे सर सर आता शेतकऱ्यांचे असे बी सुद्धा कमेंट येत होते की पुढे काय कंडिशन राहणार म्हणजे जास्त पाऊस झाल्यामुळे यंदा बाबा गारपिटीची वगैरे शक्यता राहील का पुढे सध्या नाही फक्त ते दरवर्षी बावीस फेब्रुवारी दहा मार्च येत असतूनच ठेवायचं हो का समजा आली तर त्यावेळेस येणार नाही का येणारच नाही दरवर्षी असते हो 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 बरोबर आहे मग सर तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगणार तुमच्या माध्यमातून शेतकऱ्याला आता सोयाबीन काढायचे आता मुनही चांगलं हो दुपारपर्यंत काढायचं तीन चार वाजेपर्यंत लगेच एक दोन घंट्यात ती उचलायची ढिझल मारायचा दोन चार दिवस जरा थोडं पावसाचं वातावरण नाही म्हणून हो ते झाकून ठेवायचं हो सुरू करा सोयाबीन काढायला हे असं काही अतिवृष्टी होणार नाही मुसळधार तसा काही एवढा काही मोठा पाऊस येणार नाही काही हो बरोबर आहे सर समजा आता सोयाबीन करायला काही हरकत नाही आता एक दोन तीन दिवस समजा सुरुच करायला पाहिजे बरेच शेतकऱ्यांनी केलं सुरू हो सर हे लगेच दुपारपर्यंत ऊन भेटलं हो वायात एरी सोयाबीन लगेच उचलाय झाकून ठेवायला सोपी हो आता सर तुम्ही मागच्या वेळेस सांगितलं होतं की दोन चार दिवस उघडी भेटणार आणि तीन तारखेपासून पावसाची शक्यता आहे तर शेतकऱ्यांनी काही शेतकऱ्यांनी सोयाबीन काढलेले आहे आणि घरी सुद्धा आणलेले आहे हो निघाले ना बऱ्याच शेतकऱ्यांचे हो बरेच शेतकऱ्यांचे निघालेले सोयाबीन आता पण काही शेतकरी राहिलेले आहे म्हणजे ज्यांचे हिरवे आहेत ते थोडीशी थांबण्याच्या तयार सगळ्यांच्या सोयाबीन सुखरूप निघणार कोणाचेच नाही हो का, बनात। का ना हाँ हाँ सर मग केलं काही हॅलो बातमी हॅलो हां बोला ना सर सगळ्यांच्या सुखरूप सोयाबीन निघणार आहेत पाऊस काय येणार नाही आणि शेतकऱ्याला आता सोयाबीन काढायला परेशान करणार नाही उरलेलं सोयाबीन आहे थोडंफार वाचलेलं की निघणार आहे समजा बरोबर आहे सर शेतकऱ्यांसाठी आनंदाचीच बातमी पाहिजे आपल्याला शेतकऱ्यांच्या पाठीशी शे कोणी नाही ना त्याच्यामुळे आनंदाचीच बातमी पाहिजे आपल्याला सर आणखीन एकदा सांगतो कसा कसा पाऊस राहणार आहे हो आता ओ, हो आता हे आज आहे तीन ऑक्टोबर चार पाच सहा त्या दरम्यान हो हो काय होईल विदर्भात तुरळक तुरळक भागातच पाऊस सुरू राहणार आहे हे काही मोठा पडणार नाही काही नाही फक्त चंद्रपूर नागपूर वर्धा भंडारा गोंदिया या तिकडल्या भागातच ते पाऊस चालू राहील आणि त्याच्यानंतर तिकडला देखील ना सात तारखेला ते पण पाऊस निघून जाईल सात तारखेला नांदेड नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा बुलढाणा जिल्हा अमरावती जिल्हा तर ह्या पट्ट्यातला पाऊस काय होईल सहा तारखेपर्यंत तुरळक भागात पडत जाईल म्हणजे काय सर्वजर पडणार नाही कुठ तरी पडेल जिथे पडला तिथं पडेल त्याच्यामुळे काही घाबरायचं कारण नाही लातूर जिल्हा बीड जिल्हा जालना जिल्हा परभणी जिल्हा आणि संभाजीनगर इकडं देखील काय होणार आहे पाच आणि सहा तारखेला समजा सात तारखेला तुरळक कुठेतरी पडेल काय मोठा पडणार नाही त्याच्यामुळे एवढं काही घाबरायचं नाही सात तारखेला इथं हे पण पाऊस निघून जाईल त्याच्यानंतर ते पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र आणि कोकणपट्टी तिकडे देखील काय होईल पाच सहा सात पर्यंत तुरळक भागातच कुठेतरी शंभर गावातून दोन चार गावात कुठे दहावीस गावात पडेल काय जास्त पडणार नाही सात तारखेला ती देखील कधी होईल दहा तारखेला जवळपास सत्तर टक्के महाराष्ट्रातून पाऊस निघेल समजा पाऊस मागणार घेणार दहा ऑक्टोबरला पंधरा ऑक्टोबरला मात्र संपूर्ण भारतातून शंभर टक्के म्हणजे महाराष्ट्रात मा, पुन्हा कुठंच दिसणार नाही थंडी दिसेल अजून हो थंडीत जाणवायला सुरुवात केल्यास हां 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 हा। ओके ओके धन्यवाद सर तुम्ही शेतकऱ्यांनी महत्त्वपूर्ण महत्वपूर्ण मा आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल ठीक हो